नमस्कार. माझं नाव राजाराम राजमाने. 2 महिन्यापूर्वी त्यांच्या ऑफिसमध्ये सावंत साहेबांच्या यानं बघायला म्हणून आलो. 2.5 वर्ष मी एका पायानं आदू होतो, म्हणजे टाच मला टेकू देत नव्हती. इस्लामपूरला औषध घेतली. इथनं मी इस्लामपूरला औषध घ्यायला जवळ 6 वेळा गेलो. 2-2 महिन्याची औषध आणायची, मला काही फरक पडला नाही. ते काय कसले तरी गोळ्या द्यायच्या, ती कळ मारायपुरतं. त्या दिवशी जी गोळी बंद ती झाली की लगेच सकाळ उठून चालू, दुखायला चालू. आणि 2.5 वर्ष तिरकं चालण्यानं गुडघ्यावर लोड आला, गुडघे दुखायला लागले. ह्यांचं प्रोडक्ट ह्यांच्याकडनं घेतलं मी, सावंत साहेबांच्याकडं. तशी मनोज पाटलाची माझी 20 वर्षापासूनची ओळख आहे. 20 वर्ष आम्ही दोघं एकत्र होतो, पण हे आमच्याकडे नव्हते त्यावेळेला. आमची फाटाफूट झाली, ते कराडला, मी मुंबईला 20 वर्षापूर्वी, त्यामुळे पुन्हा संबंध आला नाही. आणि सावंत साहेबांच्या आणि ह्यांच्या संबंधानं मनोज पाटलांनी मला सांगितलं, तुम्ही आज तिथं या भांडुपला. त्यांचा शब्द मी अजून कधी मोडला नाही. त्यांनी पहिल्यांदा 20 वर्षात सांगितलं म्हटल्यानंतर मी इथं आलो, बघितलं, जाग्यावर प्रोडक्ट घेतले. मला 13व्या दिवशी सप्पय टाच टेकायला आली. 13व्या दिवशी. 2.5 वर्ष मी ते असं चालत होतो, आता सप्पय उभा राहतोय. गुडघे दुखायचे बंद झालेले आहेत, टाच टेकायला येते. आता सकाळी नॉर्मल होतच, पाय संत झाल्यावर सकाळी उठता उठता 2 पावलं चालताना जरा टाच टेकून देत नाही अजून, पण माझं प्रोडक्ट चालू आहे. हा रिझल्ट आहेच. 7व्या दिवशी माझा गहू 9 इंचानं वाढला. फोटो आहे यांच्याकडे. 7व्या दिवशी 16 तारखेला 16/12ला मी गव्हावर हे प्रोडक्ट घेऊन मारलं. मी एकदम 5 ID घेतले, म्हणजे 5 प्रोडक्ट घेतले. एक आईला दम्याचं घेतलं, एक मला टाचाला घेतलं, एक मिसेसला साखरेला घेतलं, एक माझ्या मुलीला घेतलं आणि एक शेतीला घेतलं. असे 5 प्रोडक्ट घेतले. आईचा दमा कंप्लीट बरा झालेला आहे. पुण्यात आई आहे आता, हॉस्पिटलमधनं बाहेर काढलेली आहे, आता घरी आहे. 16/12/24ला शेतीचं प्रोडक्ट घेतलं. 16/12ला जाऊन मी तिथं मारलं. त्या प्रोडक्ट घेताना माझ्या तिघा भावाने मला विरोध केला, काहीतरी घेतोय, काही घेऊ नको, पैसे लय आहेत, आपण एक फवारणी मारायला 200 रुपये खर्च येतोय, तू 3400 खर्च करतोय. ही त्यांची मला म्हणजे ते म्हणत होते. त्या तिघांचंही मी ऐकलं नाही. मी घेऊन गेलो, माझं मी स्वतः मारलं. 16ला मारायला गेलो, 22ला फोटो काढायला गेलो, सगळ्याला फोटो व्हायरल केले. ते सातव्या दिवसात 9 इंच गहू वाढलं, जमिनीबरोबर गहू होता. एवढा आपल्याला यांनी म्हणजे ह्या प्रोडक्टनं रिझल्ट दिलेला आहे. संकपाळ सरांना फोटो पाठवला आहे गव्हाचा.